Malika टॉक्समध्ये मित्रांनो आपलं मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी या मालिकेच्या 10 जूनच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सिंधूच्या रूममध्ये आता विनूला आता राघव पाठवत असतो आणि विनू आता सिंधूच्या रूममध्ये आल्याच्यानंतर आता तिला म्हणत असतो की डॉक्टर ताई, तुम्ही मला ओळखलं नाही का? तेव्हा आता सिंधू आता त्याला म्हणत असते, नाही, मी तुला नाही ओळखत आहे. तेव्हा आता विनू आता म्हणत असते की नाही, तुम्ही मला ओळखलं नाही आहे का? आणि तो वारंवार तिला म्हणत असतो. तेव्हा आता सिंधू आता आता त्याला डायरेक्टली नकार देते. आता हे सर्व काही खिडकीतून आता राघव बघत असतो. आता राघव म्हणतो की ही सिंधू असताना ती असं कृष्णाचं नाटक का बरं करत आहे? आता इकडे त्याच रात्री आता राघव हा ड्रिंक करून आता तो सिंधूच्या रूममध्ये येतो आणि आता तो सिंधूला म्हणत असतो की सिंधू, तू कृष्णा होण्याचं नाटक का बरं करत आहे आणि मला माहिती आहे तू सिंधू आहे म्हणून. आता असं म्हणून आता सिंधू ही खूपच इमोशनल होऊन जाते. तेव्हा आता ती म्हणते की हो, मीच सिंधू आहे आणि मी कृष्णा होण्याचं नाटक करत आहे. असं सर्व काही आता सिंधू आता राघवला सांगत असते. आता एवढं सांगितल्याच्या नंतर आता राघव पूर्णपणे आता तिथे झोपून जातो आणि तो पूर्णपणे दारूच्या नशेमध्येच असतो. आता हे सर्व काही आता बोलताना सिंधू आता सिंधूचं बोलणं आता मधू ऐकते आणि मधूने ऐकल्याच्या नंतर आता सर्व काही आता मधू आता सिंधूजवळ येते आणि आता ती म्हणते की तू खरंच सिंधू आहे का हे सांग. आता इकडे सिंधूच्या चेहऱ्यावर पूर्णपणे 12 वाजलेले असतात, कारण की सर्व काही मधूने आता ऐकून घेतलेलं असते. आता मधू आता तिला विचारत असते, तू खरंच कृष्णा होण्याचं नाटक करत आहे ना, मला हे माहिती पडलेलं आहे. तेव्हा आता सिंधू आता आता येणाऱ्या भागामध्ये आता सिंधू आता मधूला काय उत्तर देणार हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत रहा लग्नाची पिढी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.